तर आईच्या हातात बघू शकता, एक पेपर असा आणि याच्यावरती नावं असत. तर काय असा तर तुमका आई सांगित, सांगा आई.
तर आम्ही मागच्या वेळा कर्णबधीर मुलांच्या शाळेत गेलेलो तेव्हा एक व्हिडिओ केलेलो मदतीसाठी आणि त्याच्यानंतर आम्ही Google pay नंबर दिलेलो. तर Google pay मार्फत आमच्याकडे एकूण 17 जणांकडनं मदत दिलेली असा आणि ती किती ह्या काय ह्या पण तुमच्यापर्यंत पोहोचणं तितकेच गरजेचं आहे, म्हणून ते त्यांची नावं आणि अमाऊंट.
कसे काय मंडळी, welcome back to our new blog. मंडळी, कालचो ब्लॉग बघितलात, काल मस्त तुळशीचं लग्न वगैरे पार पडला. सगळ्यांचे कमेंट सुद्धा एकदम मस्त मस्त असत. आणि आज म्हणजे लग्न झाल्याच्या दुसऱ्या दिवशी आमच्याकडे लय असता की चुरमुरे किती जमा झालेत प्रत्येकाकडे, कारण आमचो पाटो पण मोठो असा आणि सगळ्यांकडे फिरायचा लागता. तुळशीचं लग्न लायतले जसं आमच्याकडे येतं तसं बाकीच्यांकडे पण. तर आमच्या बाबून चुरमुरे किती आणले ते दाखवते. काल बाबू गेलेलो.
एक पिशी भरत.
हे बघा.
इतके चिरमुले जमा झाले.
म्हणजे इथे दीड दोन पायली असतले.
म्हणजे विचार करा. दोन पाहिले, एक एक मूठ असतं प्रत्येकाच्या घरातले.
हा, म्हणजे वाटतात अशी एक एक मूठ प्रत्येकाक, सगळ्यांनी घेऊची असतात.
तर एक एक मुठीचेच कितके तर जमा झाले बघा.
चुरमुरे आमच्या बाबून किती आणले ते बघा.
जितके आपण वाटतो तितके जमा झाले.
आणि मजा असता दुसऱ्या दिवशी चाय सोबत खाऊ लय मजा येता. एरवेच तुमका मजा येऊची नाही, पण त्याच्या म्हणजे लग्न झाल्याच्या दुसऱ्या दिवशीच खरी मजा येते.
भरलेली आहे.
पॅक भरलेली आहे पिशवी.
फरसाण घालू.
आणि अजून काही तळी असता, वर्गणी वगैरे जमा होता. मग आमच्याकडे गवळदेव असता, पूर्वज म्हणून एक देवस्थान असता डोंगरावर, तिकडे कार्यक्रम असता, जेवण असतं, सगळे जातात, मजा येता नाही.
घरावाल्यांसाठी.
घरावाल्यांसाठी हा, म्हणजे रानात वगैरे फिरत असतात तर आतमध्ये आहे डोंगरात देवस्थान उंचावरती.
दही भात जाता. तूप दही भात. काय करू याच्यात घालू? चाय टाकून खाता नाही काय?
चाय तर टाकून खाऊ बाई, पण या पेल्यात का जमाचे नाही. हा, पेल्यात जमाचे ना यो. आणि मंडळी, आजच्या ब्लॉगची सुरुवात थोडीशी सकाळी झाली, पण दुपारनंतर मी नाही होते, कामात होते, त्याच्यामुळे ब्लॉग काही कंटिन्यू करूक मिळाक नाही. पण तुमका दाखवते आपल्या कोणतरी भेटा गेलेला आणि मस्त आमच्याच घराकडे सत्कार वगैरे झालो.
आज पावसाचं वातावरण आहे थोडा. शाळेतले.
मग भेटाक कोण इल्लेले असत बघा, आपले सबस्क्रायबर आपल्यावरती जे प्रेम करतात. आणि पहिल्यांदा आम्ही भेटतो, गजानन पालव सर इल्लेले असत. आणि खरं तर गोव्यावरनं ते इकडे गेलेत आणि आज बिळवस सातेरी देवीची जत्रा असं सगळ्यांना माहिती आहे, आज 14 तारीख. तर त्यानिमित्तानं आमची भेट पण झालेली आहे. तर सरांना भेटान खूप मस्त वाटला आणि आमचं सुद्धा प्रोत्साहन वाढवलं एकदम. ब्लॉग बनवतो तर खूप चांगलं वाटतं भेटल्यानंतर. तर भेटान मस्त वाटलं सर तुमका. नमस्कार. तो बघा, तिकडे बघू शकताय, तो बघा बुके छोटो.
बुके तर बघा, बुके पाण्यात घालून ठेवलंय, फुला बावतली आणि.
आणि आज बिळवसच्या सातेरी देवीची जत्रा असा.
आमका पण जायचं होता.
आमंत्रण इल्लेला, पण पप्पा भाड्याक गेले आणि जाऊ शक्य होऊ नाही.
अरे हो, ह्याच्यात फरसाण टाकू.
फरसाण टाकतस, फरसाण टाकता.
का चायत ना खाता नाही? चायत ना खाऊ.
थोडं चायतनाच मस्त लागतली. चल बाबल्या.
असे चायत बुडवू हे बघा. कोणी कोणी ही मजा केल्यात कमेंट करून नक्की सांगा.
दरवर्षी आम्ही काय करतो, तुळशीचा लगीन लागला का पहिल्यांदा आधी भेल, सगळे गेलो का भेल करून घालतो.
हा भेल भेल.
रात्री उशिरा येलो 12 वाजता.
आमच्याच पाट्याकडे चुरमुरे वाटतात काय, म्हणजे इकडे सिंधुदुर्गात का सगळीकडे चुरमुरे वाटतात?
चुरमुले.
आणि मेणबत्ती आमच्याकडे तर लावतात ना
मेणबत्ती प्रत्येकाच्या घराकडे लावतात तुळशीवर.
तुळशीवरती. पण ते पण असतात पण खाली साईडी वगैरे.
शक्यतो पण ते नाही आहेत.
येस.
मेणबत्तीच.
मला थोडेसे डायरेक्ट चायत टाकते. टाका ना ह्याच्यात नको टाकू. दिव्या माका वाटी दी. आपण म्हणजे वाटीचो यूज करूया.
सोनू घे तुका.
घेतले. आणि मंडळी जशी आज सातेरी देवीची जत्रा तशी आमची सुद्धा जत्रा जवळ इल्लेली आहे.
हा, आमची 27 नोव्हेंबर का, तर सगळ्यांनी यावा.
सगळ्यांका आमंत्रण. दिव्या जत्रेक बोलव सगळ्यांका.
आईन बोलवलंय सगळ्यांका.
मामाची कधी आहे दिव्या?
मामाची मंगळवारी आहे 19.
मामाची
मामाची सुद्धा एकदम जवळ असा. आम्ही लवकर जाऊन कदाचित पाया पडून येऊ.
मंगळवारी. ती तुळसुली लिंगेश्वराची जत्रा आणि आमची लिंगेश्वराची जत्रा 27 तारखेला.
दोन्ही लिंगेश्वर मंदिरच आहेत, फक्त एक तुळसुली गावात आणि एक आमच्या गावात असा.
आमच्या गावात.
जेव्हा मस्त आपण चाय पहिली पिऊया.
नक्की यावा, येताला तर कमेंट करा, म्हणजे देवळाकडे भेटशात.
येस, नक्की यावा, घराकडे यावा. आमच्या घराकडनं थोडे जाऊया मग देवळाकडे.
देवळाकडे जाऊया. जेव घेतला तर आधी सांगा, म्हणजे जेवण करतो.
आधीच सांगा, आम्ही जेवण करून मस्त देवळाकडे जाऊन मिळताला.
बुधवार आपण मासे नसतले कारण देवळात जाऊचा.
येस, जत्रे दिवशी मासे कोण खाता?
त्याच सांगते बुधवार आहे ना, जागराना घेऊ होय बुधवार.
यावा. हे बघा असा असा कॉम्बिनेशन करू काय मस्त.
आजीच्या जत्रेक बरा बुधवार जागराना गडगडता बाहेर.
येवा जे कोण एक
यंदा माका वाटतं जत्रेक पाऊस असा,
होय गडगडता म्हणजे पाऊस पडता बाहेर.
पाऊस चालू आहे.
जे कोण गावात कामामुळे ज्यांका योग मिळाक नाही तर त्यांच्यासाठी चुरमुरे आणि चाय.
शिरो
येवा. अरे बाबा
तो बनी शोधता.
कोणाक सोदता?
बनी धड्या खोलीत
खडे गेलो एका पाट्यात गेलो.
ए, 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 चल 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 बाजू.
ए ए, बनी चल ये इथे ये. ये बाय बघ
दुसरं खाया भिडू. ए भिडू
बाहेर जाऊ आता. बनी
भिडू.
सोडून दे बाहेर, बघूया खंय जाता.
नको, बनी गावाचं नाही तरी थांबा, तो थांबाचो नाही.
दोन बघतलो.
भले खुर्ची दे बसतो लोक.
बनी जा खुर्चीवर जा.
रात्रीचो असंच असता म्हणजे सोडलेलं, रात्रीचं बंधन असतं अजिबात. आता तो बघा, तो बघा, तो बघा.
तो तो
अरे अरे अरे
खुश जातो त्याच्यावर.
एक्सपर्ट.
चाय थंड जातली.
काय आला बनी?
या चाय पिऊया. नको काढूया. या
तू चाय नाही अडव तुझी.
हो आणते.
या. मंडळी आमची चाय तर पिऊन झाली आणि थोड्या वेळानंतर आम्ही भेटतो, म्हणजे बऱ्याच टाइम नंतर. आणि आता लाईट पण गेलेली असा. तर आईच्या हातात बघू शकता एक पेपर असा आणि याच्यावरती नावं असत. तर काय असा तर तुमका आई सांगित सांगा आई.
तर आम्ही मागच्या वेळा कर्णबधीर मुलांच्या शाळेत गेलेलो तेव्हा एक व्हिडिओ केलेलो मदतीसाठी आणि त्याच्यानंतर आम्ही Google pay नंबर दिलेलो. तर Google pay मार्फत आमच्याकडे एकूण 17 जणांकडनं मदत दिलेली असा आणि ती किती ह्या काय ह्या पण तुमच्यापर्यंत पोहोचणं तितकेच गरजेचं आहे, म्हणून ती त्यांची नावं आणि अमाऊंट.
आणि रीलला लागून बऱ्याच जणांनी सहकुशीन मदत केल्यानी, कोणी कोणी तर म्हणजे अजून एक नंबर दिले त्यांच्याकडे पण मदत केल्याने माझ्याकडे पोहोचवच्यासाठी.
तर आमच्यापर्यंत ही इतकी इलेली आहे. तर वाचते कारण
आणि मध्ये मुलांका सुट्टी पण पडलेली आणि थोडं टाइम पण भेटलो, म्हणजे जसं जसं रील किंवा व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचलो तशी तशी त्यांनी मदत केल्यानी. आणि आता आपण 19 तारीखला तिकडे जातलो, ती मदत पोच करतलो. आणि अजून एक निमित्त असा आता तुमका कळतला, तर भारीच असा एकदम.
आणि वाचून दाखवतो अशासाठी काय तर कळाक व्हया आपण.
म्हणजे त्यांका पण कळत की हा
आणि अमाऊंट लहान मोठी असा काही एक नाही, जरी 1 रुपये जरी कोणी टाकलं असं तो पण लाख मोलाचो हा.
आम्ही तर 5-10 रुपयांचीच अपेक्षा ठेवलेलो.
हा, कारण 1 रुपये पण लाख मोलाचो हा. त्याच्यासाठी अजिबात म्हणजे असा वाचताना ह्या नाही कोणी कमी केले कोणी जास्त दिले असलो काही हेतू नाही. फक्त आमचा एकच हेतू हा काय तर कळाक व्हया काय त्यांच्याने मदत कोणी केली आहे, काय केली आणि किती इली आहे.
तर आता लाईट नाही तर असा वाचूचा लागताला.
अनिकेत पवार
पहिला नाव असा अनिकेत पवार 100 रुपये.
100 रुपये. कारण ह्यांच्या सगळ्यात आधी मनापासून आभार की ह्यांच्यानी सुरुवात केल्याने म्हणान हे बाकीचे पण येले, नाही तर खयचीच एकान सुरुवात करूची गरजेचं असतात, तर त्यांच्याने सुरुवात केल्याने.
त्याच्यानंतर श्रेयश परब 50 रुपये, कैलास घावनळकर 25 रुपये, विनायक घुमे 100 रुपये, प्राजक्ता परब 100 रुपये, संदेश कुडव 101 रुपये, प्रवीण कांदोलकर 500 रुपये, स्वप्नाली भोसले 100 रुपये, विश्वेश महाले 300 रुपये, अन्विका परब 200 रुपये, अक्षय कांजे 158 रुपये, निहाल सालगावकर 50 रुपये, रोहन मधले, रोहन प्रमोद मधले दोन काय मदाळे किंवा मधले असू शकता 2000 रुपये.
प्रमोद मधले मधाळे. मधाळे 2000 रुपये.
अभिजित नाही मालदार फक्त मालदार, अभिजित मालदार 500 रुपये, तेजस सालियेकर 50 रुपये, प्रवीण भंडे 5000 रुपये आणि श्रावण बोंद्रे 50 रुपये.
म्हाडदळकर म्हालदळ.
तर एवढ्या सगळ्यांनी मदत केलेली आहे आणि टोटल आमच्याकडे 9384 रुपये जमा झालेले असत आतापर्यंत.
तर टोटल
आणि अजून पण कोणाकोणाकडे जर रील गेलो तर छोटी छोटी अमाऊंट म्हणजे पाठवतात. हे आतापर्यंतची हे असा.
अजून 4-5 दिवस आहेत. आम्ही 19 तारीखला त्या आश्रमशाळेत जातलो, कारण एक निमित्त पण हा, तर त्या दिवशीच सांगव, तर त्या निमित्ताक लागून आम्ही त्या दिवशी जातलो. तेव्हा ही जी अमाऊंट असा ती त्यांच्याकडे देतलो.
तर बरेच दिवस चाललेला सांगूचा सांगूचा आणि आम्ही बोलत पण नाही होतो, कारण लास्ट टाइम गेलो त्याच्यानंतर बरोच आता टाइम झालेलो हा. आणि म्हटलं आता मुला पण येतील, सुट्टी संपात, सुट्टी वाटतं 18 19 18 पर्यंत होती वाटतं ना.
आणि हे हे अमाऊंट देतलो कशासाठी, तर ते शाळेचं बांधकाम चालू आहे, नवीन इमारत बांधतात, तर आमचं एकच उद्देश होता काय निदान एक सिमेंटची पोती असेल ते जर रक्कम बऱ्यापैकी जमा झाली असती तर एक डंपर रेती इल्ली असती किंवा स्टील इला असता, म्हणजे त्या इमारतीसाठी मदत त्या मुलांका.
तर बघूया कोणाक जर करूची असली अजून सुद्धा मदत तर Google पेचो नंबर मी भावाचो खाली देतोय, तर तुम्ही तोपर्यंत पाठवू शकता, म्हणजे 18 तारीख पर्यंत.
आणि अजून एक बोलायचं होतं म्हणजे कशासाठी, ते एक कमेंट होती काय तर गरिबांका मदत करत असतं तू दाखवतं कशाक, तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे ती अजिबात गरीब नाही, उलट त्यांच्या पुढे आपण गरीब हो, कारण आपण त्यांना समजा शकलो नाही. ती मुलं इतकी हुशार आहेत काय तर ती पटकन आपल्याला समजतात. तर गरीब हो शब्द परत तुम्ही वापरू नको, कारण गरीब घरची मुलं नाहीत, ती चांगल्या घरचीच मुलं आहेत. फक्त एकच गोष्ट अशी आहे काय,
आम्ही फक्त मदत एवढ्यासाठीच करतो की कॉलेजचा किंवा त्यांची इमारत असा त्याचा काम होऊ दे, म्हणजे त्यांना शिक्षण चांगलं मिळत, कारण त्यांना निधी गव्हर्नमेंटकडनं कुठचोच मिळणार नाही. लोकनिधीतनं आता काय चालला, आता काम चाललेलं असा, म्हणजे मुलांसाठी आम्ही मदत करणार नाही, त्यांच्या भविष्यासाठी आम्ही मदत करतो. असं पर्सनली मुलांसाठी असा.
आणि अजून एक गोष्ट म्हणजे कसं, कारण असे जे कर्णबधीर मुलं असतात ते आपण म्हणजे भले आमच्या घरात जरी असलं असतं तर आपण पालक म्हणून त्यांच्यासाठी काही करू शकलो नसतं किंवा त्यांना एक चांगली शिकवणही देऊ शकलो नसतो, काय आपण एक थोडं दुर्लक्ष केलं असतं, काय ते काय ऐका केलं नाही, बोला केलं नाही. पण थंयसर तसं नाही, त्या मुलांका एक चांगलं म्हणजे स्वतःच्या पायावर उभी राहू शकतात असा शिक्षण दिला जाता, चांगला वळण लावला जाता, कारण ती मुलं स्वतःचा स्वतः सगळा करू शकतात लहान असल्यापासून आणि एक चांगली शिकवण मिळतात, ह्याच्यासाठी मुलं त्या शाळेतच. नाही तर असं नाही काय तर गरीब मुलं आहोत आणि ती त्या शाळेत ठेवलेली आहेत, तर नाही, मुलं चांगल्या घरची आहेत आणि व्यवस्थित आहेत. त्यासाठी तुम्ही कोण जाऊन बघा, गेल्यानंतरच कळता मुलं कशी आहेत नाही काय आहेत ती. फक्त मुलांका एक चांगली शिकवण मिळाक होई, चांगलं शिक्षण मिळाक होई, स्वतःच्या पायावर उभी राहावं होई, ह्याच्यासाठी मुलं थंय आहेत. तर परत एकदा सांगते, गरीब त्या मुलांसाठी गरीब हो शब्द कोणी काढू नको, उलट ते थंय गेल्यानंतर कळतं आपण त्यांच्यासमोर काहीच नाही हो, आपल्यापेक्षा ते खूप मुलं चांगली आहेत.
आणि दाखवचा अजून एक म्हणजे जर आम्ही आता गेलो नसतो आणि व्हिडिओ जर झालोच नसतो तर कळनाच नसता की खरोखरच तिकडे गरज असा लोकांका. बरेच जण दानधर्म करतात, तर अशा ठिकाणी करा जिकडे खरोखरच गरज आहे आणि त्या मुलांका खरोखरच गरज.
हा,
आता परत आम्ही जातलो, त्याच्यानंतर तुमका वातावरण कळत. आणि ही तर Google पेची मदत असा, बाकी आम्ही अकाउंट नंबर त्यांचो पण दिलेलो, आपण माहिती विचारून घेऊया की कोणाकडनं मदत इली काय नाही.
बरेच कोणतरी दानशूर व्यक्ती असतील, कोणाक रेती देवची असत, कोणाक स्टील देवचं असत, सिमेंटची पोती देवची असते. तर इमारत चांगली झाली तर मुलांच्या राहण्याची सोय किंवा अजून मुलं ते वाढवू शकतात. कारण कसं सध्या किती तरी 84 मुलं आहोत ना, 84 का 87 मुलं आहोत. मग अजून मुलं वाढतात आणि मुलांचं भविष्य चांगला घडत, इतकीच अपेक्षा आहे.
तर बाकी काय नाही, एवढाच आज सांगूचा होता. आणि आता लाईट तर गेली आणि पाऊस आता जोरदार पडक चालू झालेलो हा. पाऊस कधी पण पडता. तर आता करूया मस्त आजचा ब्लॉग इकडेच एंड.
आणि अजून एक सांगते काय, जर कोणाच्या घरात असा मुल असत कर्णबधीर, जर म्हणजे आपण त्या मुलाक शिकवू शकलो नाही काय, तर तुम्ही नक्की त्यांच्याशी जाऊन संपर्क करा, म्हणजे त्या मुलाचं एक भविष्य चांगला होईल.
चला सो करूया ब्लॉग इकडेच एंड. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching.
Bye.
Bye bye.